शहरी व ग्रामीण भागातील महिलांमध्ये दडलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीने मंगलागौर स्पर्धा, होम मिनिस्टर, जागर स्त्री शक्तीचा असे विविध कार्यक्रमाचं आयोजन करून महिलांना एक व्यासपीठ मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. Kurla विभागामध्ये आमदार Mangesh Kudalkar यांच्या पुढाकाराने Kurla Shiv Sena शाखा 165च्या वतीने जागर स्त्री शक्तीचा मंगळागौर सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं.
हा कार्यक्रम आमदार Mangesh Kudalkar यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळागौरी आम्ही शाखा क्रमांक 165मध्ये आयोजित केलेला आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की महिलांचा आम्हाला किती चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्या प्रतिसादामुळे मी खरोखर आभार मानतो माझ्या स्थानिक ज्या पदाधिकारी आहेत, महिला शाखा प्रमुख असो किंवा महिला पदाधिकारी ज्याही गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, तसेच माझे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांचे पण मी खूप खूप आभार मानतो की ज्यांनी या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं आणि आज इतका चांगला माझ्या वार्डामध्ये मला सपोर्ट मिळाला. मी सर्व महिलांना या मंगळागौरीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असा जागराचा कार्यक्रम हा पहिल्यांदाच आमच्या वार्डात झालेला आहे.
जागर स्त्री शक्तीचा श्रावण महिन्यामध्ये जे हिरवंगार वातावरण असतं, त्यामुळे नेहमी असं एक माहेरची ओढ असते महिलांना. त्या महिलांसाठी आपले कार्यसम्राट आमदार Mangesh Kudalkar साहेबांनी आज मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामध्ये तुम्हाला एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगू शकते की आपले लाडके मुख्यमंत्री साहेबांनी जी बहीण लाडकी योजना काढलेली आहे, त्या संदर्भात आहे ना की इथल्या लोकांनी असंख्य जे सामान्य महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये आज 3-3 हजार आलेले आहेत. त्यामुळे एक मोठा आधार त्यांच्या संसाराला लागलेला आहे. त्यामुळे त्या भगिनी खरंच खूप खुश आहेत आणि मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद देत आहेत. त्यांच्याबद्दल गोड बोलून त्यांना सांगतायत की तुम्ही उभे राहा, आम्ही ठाम तुमच्याबरोबर उभे आहोत.
मी 165मधून युवा शाखा प्रमुख बोलते. आज मंगळागौर हा कार्यक्रम खूप आनंदात चालला आहे. सगळ्या त्याचा लाभ घेत आहेत. परत लहान लहान मुली पण एकदम ट्रेडिशनल ड्रेसमध्ये आल्या आहेत. परत मंगळागौरीचा कार्यक्रम पण खूप मस्त चालू आहे. परत डान्स पण खूप भारी चालू आहे.
आपले जे काही मंगळागौरी सोहळा हा कार्यक्रम सादर केला इथे. या या कार्यक्रमाची शोभा आमच्या शालिनीताई सुर्वे यांनी वाढवली. आमच्या मंगेश साहेबा यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आमच्या महिलांसाठी खूप छान प्रकारे सुंदर असा हॉल वगैरे दिला इथे आणि सर्व महिलांचा आमचा खूप अतिशय उत्तम असा सुंदर नृत्य करण्यात आलं आहे. यांच्यासाठी मी खूप आभारी आहे.
साहेबांनी, Mangesh Kudalkar साहेबांनी आमच्या महिलांसाठी हा जागरण मंगळागौरी जागरणचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल आम्ही खूप प्रचंड खुश आहे. सर्व महिला त्याचा आनंद घेत आहे, लाभ घेत आहे.
यावेळी या कार्यक्रमात Shiv Sena, युवासेना, युवती सेनेच्या पदाधिकारी, स्थानिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.